नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. समोरच्या बाजूला बघू शकताय, हा बार्शी रोड आहे, 5 नंबर चौक. इथून पुढे गेल्यानंतर आपल्याकडे समोरच्या बाजूला जो जातो आता आता स्टेट हे महिला तंत्रनिकेतन कलेक्टर ऑफिस, निक्की हॉटेलच्या बॅक साईडचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनमध्ये खासदार साहेबाच्या घराकडे आपल्याकडे 22 बाय 42, 22 बाय 46चा 1007 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी रेट 3500 रुपये स्क्वेअर फूट आहे. समोरच्या बाजूला या आजूबाजूचं लोकेशन पूर्ण परिसर तुम्ही बघू शकताय. या लोकेशनमध्ये या बांधकामाला लागून चर मारलेला जो प्लॉट आहे खोदलेला, हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. पाहण्यासाठी ऑफिसला नक्की रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.